गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तो आज आहे मतदान, म्हणजे आपला महाराष्ट्राचं आज वॉर आहे, वॉर. आणि आजच्या वॉरमध्ये खूप मोठं आव्हान आहे सगळ्यांना, कारण कोण निवडून येईल हे आज कळेल आणि महाराष्ट्र कोणाच्या हातात जाईल ते आज कळेल. आज सगळ्यांचा कौल आहे. तर जाऊ द्या, आपला काही नाही, कारण माझं डॉक्युमेंटमध्ये लफडा झाला, माझं वोटिंग कार्ड नाही आलं आहे अजून पण. माझं आणि दादाचं जरा आमच्या ॲड्रेसचा जरा इश्यू, त्यामुळे नाही झाला. पण आता बघू, सांगितलं एकाला, बोललं नगरसेवकच्या वेळी तरी व्हायला पाहिजे. यावेळी आमचे दोन मतं गेले, जे आमचे पर्सनल मनसेसाठी आहेत. आम्ही मनसेला जास्त सपोर्ट करतो, मी, माझा भाऊ. बघू आता आता इकडे आमच्या इथं तर बूथ लय लागले सध्या. जाऊया दुकानात, अंडे घेऊन येऊया, बिर्याणी बनवायची. आम्हाला दोन वजरी ऐकत नाही. राग काढतो काय कुठला राग काढतो? आपण आता आलोय दिव्याला जेवायला अक्षू शेठ बरोबर. अक्षूबाई आज घरी आहे, असं जेवूया. वजरी सांगतो आणि मम्मीला घरी वजरी देतो, तिला आवडतं. जेवूया. बोला. हा मस्त वजरी आहे, दिवा स्पेशल वजरी. हा लिव्हर बेटा, बोंबील फ्राय, बोंबील फ्राय. हा शेट शेट दे ना भाई, शेट दे ना. एक नंबर. मित्रांनो, आपण आता मस्त दिव्याला जाऊन जेवून आलो आणि मम्मीसाठी वजरी घेऊन आलो. तिला आवडते, त्या दिवशी पण ती बोललेली मामाला वजरी खायची इच्छा आहे, तर बघू जरा वजरी घेऊन आलो. ये बाबा. मम्मी, मम्मी, मी तर गेली वाटतं. दरवाजा उघडून. बापरे, चोरांची भीतीच नाही आमच्या घरात कोणाला. <laughs> असं पण काय आहे. तर हो, नशीब नेहमीप्रमाणे पुष्पा ढोले यांचं आगमन झालेलं आहे. सरळ चला, आपल्याला वोटिंग द्यायला जायचं आता. मग मला म्हणजे
आपल्याला म्हणजे मला त्याचा वोटिंग कार्ड नाही, काय नाही, सगळं पाकिस्तानी.
<laughs> मी काय बोलतोय, आता याला आपण खरं तर जाणार आहोत PNT ला. PNT ला मठाच्या इथं त्याचं बूथ आहे. इथे इकडे
माझा भूत नाही, माझा भूत आहे.
इथून हे टाक, इथून राईट टाका.
सध्या माहिती मला.
माझा भूत नाही रे, म्हणजे तुझा भूत माझा भूत काय असेल ते जरा. गारे येऊन दे, तीन तीन गारे येतात ताफा आला, ताफा जाऊन दे.
पापा की पण
ए, आणलो आणलो आणलो.
या या या.
आमचा लय मोठा गाडा लय मोठा आहे भाई.
आम्ही पाय नाही टेकवतो जाऊ खाली.
हो, आम्ही नाही पाहिलं तिथं जरा दगड बिगड आहे ना, जरा भीती वाटते जरा.
इथूनच आलो मी आता इथं ना.
हा ना, मग तेच सांगितलं हो, तसाच गेलेला परवडल. चढल काय आले चल.
त्याला काय बोलतेस?
पागल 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 बनली पागल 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 बनली.
काय बोलते? नाही. ए मित्रांनो, अंधार झालाय, रात्र झाली आहे. आणि दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे आता आपण चाललो आहोत स्टेशनला, कारण कॉलेजला गेलो त्या दिवशी त्यांनी जर्नल बुक दिलेत. काय नाही, मार्क्ससाठी प्रोजेक्ट वगैरे देतात ना, ते करावं लागतं आम्हाला, कारण फुकटचे मार्क सोडायचे नसतात असे आमचे पाटील गुरुजी बोललेले आम्हाला, सॉरी पाटील सर बोललेले आम्हाला. आता ते मी फॉलो करतो लाईफमध्ये. मी आता निघालोय स्टेशनला, कस्तुरी प्लाझाला. आपल्यासोबत श्री साई सुनील मोरे आहेत. ओम शांती. अरे रे भाई, इथून खालून टाकायला पाहिजे होती, उगा ट्रॅफिक आहे इथून. आपण जाऊया कस्तुरी प्लाझाला, पहिले बनवून घेऊया. मस्त पाया सूप पिऊया, जरा घसा मोकळा होईल.
मला वाटतं खावा लागेल.
मित्रांनो, आम्ही आता बेबोला आलोय आणि कृष्णाला आमंत्रण दिलंय, कारण जेव्हा कधी मी संकटात असतो तेव्हा फक्त माझा भाऊ धावून येऊ शकतो, मला माहिती आहे.
मग फुकट देणार ना आज तुझ्याकडनं पार्टी ना.
मी संकट बोललो म्हणजे विचार करून घे.
असू दे, काय नाही संकट बिकट, मी चाललो चल, मला नाही पाहिजे.
<laughs> हा हा
तुझं तू संकट आवरत बस.
मी बोललो माझ्या येऊ नका, भांड्या घासायची तयारी ठेवा. <laughs> आपण सूप सांगितलंय, कारण मला सर्दी आहे आणि मला सूप प्यायची लय इच्छा आहे. लेक पाया सूप तर नाही भेटला आपल्याला, आपण इथं मंचाव सूप पिऊया, मस्त असतो. आणि नंतर थोडं चिकन चिल्ली वगैरे ट्राय करू. घरी आज बोकाडा आहे, आज मांसाहार आज नाही, मी खायचं, मी फक्त सूपच्या अपेक्षा ना, बरोबर ना साई?
बोकाड्या घरी तरी इकडे येऊन खातात, विचार करा लोकांनी. क्रिस्पी कोणी मागवली मग?
तू कॅन्सल कर, कॅन्सल कर मग.
माझा काय संबंध? मारेल तर धरून आता तुम्हाला भांडीत मारेल तुम्हाला
जाऊ दे, आहे ते खाऊ, काय नाही. हे काही क्रिस्पी खायला लागलं 2 मिनिटात संपते तिला काय.
हा लगेच जमून
मग चला वाढ बघूया. आपला गार्लिक सूप आहे, याच्यामध्ये गार्लिक काय दिलं माझ्या, गार्लिक जास्त आहे म्हणून. बाय आमचा मंचाव सूप येतोय आणि आम्ही चिली मागवली आहे. ही चिली मस्त असते, पेबोची फेमस आहे. आम्ही जास्तीत जास्त करून मैत्री कट्टाला बसतो. आम्ही मैत्री कट्टा सुख आम्हाला माहिती आहे, पण आम्ही बेबोला पण येतो. असं साई पण खातोय. साई तुला कधीतरी आम्ही मैत्री कट्टाला नेऊ, प्रेमात पडलास की मग आम्हाला सारखं सारखं नेशील.
फक्त बिल भर तू.
हा बिल भर फक्त. <laughs> नाही आलं चाल नाही खोचट आहे, काय माहिती असा. हा सूप मस्त पिऊया. मित्र हो, आपलं मस्त सूप वगैरे पिऊन झालंय आणि एकदम टकाटक होता, घसा थोडा फ्री झालाय. आता फक्त मला थोडा इथं त्रास होतोय, एवढा त्रास थोडा कमी करतो.
गरम पाणी पितो जरा 2-4 दिवस, म्हणजे कसं जरा रिलीफ वाटेल घशाला. आणि रिलीफ होणं गरजेचं आहे मला, कारण मी बोललो नाही तर माझा चॅनल बंद होईल. चॅनल बंद झाला तर आपला करिअर खतऱ्यामध्ये आहे. पहिलेच लोक आपल्यावर जळतात असं मला वाटतं, माहीत नाही जळतात की नाही. चला आता या भाईला दिदीसाठी वडापाव घ्यायचा आहे, तो वडापाव घेऊन आपण घरी जाऊया. आज आपल्या घरी मेजवानी आहे, ते म्हणजे मटण, काळा मटण, भाकरी आणि भात. आमची आजी आली आहे, ती मस्त सूप पिते आता. <laughs> मटणाचं आळणी असतं ना, ते प्यायला खरंच खूप छान लागतं. आणि मी आता मम्मीला रिक्वेस्ट केलेली की बाजूला काढून ठेव, तर ते पिणार आहे. तो मामा आला की जेवायला बसायचं आपल्याला. पीक मस्त. तर आत्ताच आजीन त्यांना सोडून आलो. मेन म्हणजे ऑटो भेटत नव्हती, तर ऑटो पकडली, ऑटोमध्ये बसवलं आणि घरी आलो आहे. मामा जेवायला आला आहे, तर आता बघूया, आता जाऊन झोपूया, कारण माझे डोळे खरंच लागायला लागलेत, मला झोपायचं आहे. आणि उद्या सकाळी शक्यतो आपल्याला अभिषेकला सोडायचं, त्यामुळे झोपणं गरजेचं आहे. तर चला झोपूया, बघूया उद्याच्या दिवसात काय करता येईल. Good night.